नमस्कार. सुमित्रा आणि जानकीचा मास्टर प्लॅन यशस्वी झालेला असतो. सुमित्रा आणि जानकीने चांगलाच त्यांचा प्लॅन रंगवलेला असतो. ऐश्वर्याच्या नजरेत सुमित्रा मोठी बनलेली असते. मुद्दामून पार्वती येऊन सांगते की या जानकीने माझ्याजवळ तिजोरीच्या चाव्या आणून दिल्या. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, जानकी तू दिल्यास? जानकी तू असं का वागलीस? तेव्हा जानकी बोलते, प्लीज प्लीज आई, माझ्यावरती विश्वास ठेवा, हा सगळा खेळ या या ऐश्वर्याचा आहे. खरं सांगायचं तर ही बाई पार्वती नाही तर ही लता आहे, लता, आणि मी नाही चाव्या दिल्या. तेव्हा मात्र सुमित्राला राग येतो आणि सुमित्रा जानकीच्या सणसणीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत काय ना जानकी, मी तुला मुलगी मानलं हेच खरं चुकलं माझं, कारण सून कधी मुलगी होऊच शकत नाही हे मला तू दाखवून दिलंस. आणि खरं सांगायचं तर तू माझी सून नाहीच आहेस ना, तू तर यांची सून आहेस. शेवटी माझी खरी सून जर का कोणी असेल तर ती ऐश्वर्याच. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. आई तुम्ही माझ्याशी असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, बघितलंस जानकी, अगं तू आजपर्यंत आजपर्यंत आईची प्रत्येक गोष्टीत बाजू घेत आलीस, पण प्रत्येक वेळेला आईने तुला दोष दिला. जानकी तुला आत्तासुद्धा असंच वाटतंय का की हीच बाई बरोबर आहे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, प्लीज ऋषिकेश काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? ऋषिकेश अहो जरा विचार करा, तुमचं हे बोलणं खरंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, अजून सुद्धा तुला असंच वाटतंय? जरा विचार कर तू. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. माझ्या आयुष्याची सुरुवात फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त आई तुमच्यामुळे झाली होती. खरं सांगायचं तर आई तुम्ही होतात म्हणून मी माझं आयुष्य छान प्रकारे जगत होते, पण आता जर का तुम्हीच माझ्यापासून लांब पळत असाल तर मी काय करू? तेव्हा लगेच जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आई आज तुम्ही मला एकटीला पाडलं. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, एकटीला मी नाही पाडलं असशील ना तर तू मला एकटं पाडलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर विषयच समाप्त झाला. काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करू शकत नाही म्हणजे नाही. आणि मला या विषयावर आता काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच संपला. लवकरात लवकर हा विषय थांबला तर बरं होईल आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय संपलाय तर गप्प बसा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला बेडरूममध्ये बोलत असतो, बघितलं जानकी, अजूनसुद्धा तुला तुझ्याच गोष्टींचा पुळका आहे का? नको त्या बाईबद्दल एवढी काळजी दाखवूस. ती बाई काय लायकीची आहे तुला कळतंय ना? जानकी प्लीज जरा विचार कर. मुळात जानकी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा विचार करणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय. ऋषिकेश, तुम्ही ज्या भाषेत बोलताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि मला ती पद्धत अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच हादरलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं आणि आता खरं सांगायचं तर या विषयावरती मला बोलायचंच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी तुला खड्ड्यात उडी मारायची आहे ना, मार. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त. तेव्हा मात्र जानकी तिथून निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या आणि सुमित्रा बोलत असतात. तेव्हा ऐश्वर्या आणि सुमित्रा मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला विचार करावासा वाटतच नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता तर हा विषयच बंद झाला तर बरं होईल. ऐश्वर्या किती वेळ कान भरणार आहेस? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, मी कान भरते, मला कान भरून काय मिळणार आहे? जानकी उगाच तू माझ्यावरती काही बोलू नकोस. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे ऐश्वर्या, कान भरून झाले असतील ना तर जा इथून. तेव्हा जानकी स्वतःच निघून जाते आणि म्हणते, आई तुम्हाला माझं काहीच ऐकायचं नाही ना? तेव्हा सुमित्रा बोलते, ऐकण्यासारखं काही तू ठेवलंयस? आणि जानकी तिथून निघून गेलेली असते. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही बसा, अजिबात काळजी करू नका. आणि शेवटी ऐश्वर्या तिथून निघून जाते. ऐश्वर्या निघून गेल्यानंतर जानकी बेडरूममध्ये येते आणि ती टाळी वाजवते आणि म्हणते, शेवटी झालं ना आपल्या मनासारखं, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. आणि खरं सांगायचं तर आता मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही. मुळात सगळं काही नीट करणार, पण या ऐश्वर्याला गाफील ठेवून.
तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी पण या वेळेला तिला कळता कामा नये की आपण दोघी एक आहोत म्हणून. जानकी जर का तिला कळालं तर मात्र ती शांत बसणार नाही. तेव्हा लगेच जानकी मोठ्यानी बोलते, पुरे झालं, या वेळेला मात्र मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच जानकी मोठ्यानी बोलते, पुरे, आता आपल्याला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला या ऐश्वर्याचा खेळ खल्लास करायचा आहे. पण तो कसा या गोष्टीचा विचार मी करतोय, पण मी शांत नाही बसणार, तर मी या गोष्टीचा विचार करणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी तू आहेस ना म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता मला विचार करायची गरजच वाटत नाही. आता सगळं काही व्यवस्थित होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश झालेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय कट करा इथल्या इथे, उगाचच हा विषय वाढवण्याची गरज नाही. तेव्हा मोठ्यानी ऐश्वर्या सारंगला बोलत असते, सारंग तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी आईंना काहीही त्रास देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सारंग बोलतो, खरं सांगू का, माझा तुमच्यावरती विश्वास आहे ऐश्वर्या, तुम्ही आईला त्रास होईल असं वागणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याला सुमित्रा आणि जानकी चांगलाच धडा शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.